वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणाने संपूर्ण राज्याला हादरवून सोडलंय. वैष्णवी आत्महत्या प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसने मोठी कारवाई करत राजेंद्र हगवणे यांची पक्षातून हकालपट्टी केली आहे. मात्र या प्रकरणात अजूनही वैष्णवीचा सासरा आणि दीर फरार आहेत, तर पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. राजेंद्र हगवणे यांच्या पक्षातून हकालपट्टीच्या कारवाईवर बोलताना अजित पवार म्हणाले, असे नालायक लोक माझ्या पक्षात नकोयत, लवकरात लवकर त्याला अटक करा, अशा सूचना देखील त्यांनी पुणे पोलिसांना दिल्यात. I S अधिकारी नवल किशोर राम यांची पुणे महानगरपालिकेच्या नव्या आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आली आहे. ते एक जून रोजी अधिकृतपणे पदभार स्वीकारतील. सध्याचे आयुक्त राजेंद्र भोसले हे एकतीस मे रोजी निवृत्त होत असून त्यांच्या जागी आता नवल किशोर राम यांची नियुक्ती झाली आहे. आज मंत्री उदय सामंत हे कसपटे कुटुंबियांच्या भेटीला गेले होते. वैष्णवीच्या आई वडिलांना धीर देत त्यांचं सांत्वन करत असं धाडस भविष्यात कोणीही करू नये अशी शिक्षा त्यांना द्यावी, हगवणे कुटुंबीय नीचपणाचा कळस आहे असं स्पष्ट मत यावेळी उदय सामंत यांनी मांडलंय. पुण्यात पावसाळ्यात रस्त्यांवर साचणाऱ्या पाण्यामुळे निर्माण होणाऱ्या समस्येकडे पुणे महानगरपालिकेचं लक्ष वेधण्यासाठी शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या एका कार्यकर्त्याने अनोखं आंदोलन केलंय. मांजरी परिसरात रस्त्यावर साचलेल्या पाण्यात चक्क बोट चालवून त्यांनी मनपाला धडा शिकवण्याचा प्रयत्न केलाय. या आंदोलनाने प्रशासकीय निष्क्रियतेवर प्रकाश टाकत नागरिकांचं लक्ष वेधलंय. पुण्यातील वाघोली येथील दहा एकर जमिनीच्या हडपण्याच्या प्रयत्नात मोठा घोटाळा आता समोर आलाय. पोलीस निरीक्षक राजेंद्र लांडगे यांनी ही जमीन हडपण्यासाठी तब्बल चार पूर्णांक पाच कोटी रुपये घेतल्याचा आरोप आहे. रेडी रेकनर नुसार या जमिनीची किंमत शंभर कोटी रुपये असल्याचं म्हटलं जात आहे. तर या प्रकरणी लांडगे यांच्यासह चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून लांडगे सध्या फरार आहेत. पुणे शहरात घरफोडी आणि चोरीच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाली आहे. गेल्या काही दिवसात विश्रामबाग, बंड गार्डन आणि सिंहगड रोड पोलीस ठाण्यांच्या हद्दीत चोरट्यांनी कुलूप तोडून जवळपास एकोणीस लाखांचे दागिने आणि लॅपटॉप चोरी केलेत. या वाढत्या घटनांवर अंकुश लावण्यात पोलिसांना अद्याप यश आलेलं नाहीये, ज्यामुळे नागरिकांमध्ये चिंतेचं वातावरण आहे.
पुणे शहरात एका धक्कादायक घटनेत पोलीस हवालदार गणेश अशोक जगताप यांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याच्या नावाचा गैरवापर करत सराफाकडून तब्बल आठ लाख रुपयांचे दागिने घेतले. सराफाने पैसे मागितल्यावर त्याला धमकवल्याचा आरोपही जगताप यांच्यावर आहे. या गंभीर प्रकरणानंतर गणेश अशोक जगताप यांना निलंबित करण्यात आलं असून या घटनेने पोलीस दलात खळबळ उडाली आहे. भारताचे माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त पुण्यात अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बोलताना कविता गाडगीळ यांनी सांगितलंय की राजीव गांधींनी भारताच्या आशा आकांक्षांच्या पंखांना बळ देण्याचं काम केलं. त्यांची दूरदृष्टीचं नेतृत्व आणि आधुनिक विचारसरणी यामुळे भारताने एकविसाव्या शतकाकडे वेगाने वाटचाल केली, असं मत त्यांनी मांडलंय. वस्त्रगाथा या महत्त्वपूर्ण पुस्तकाला नुकताच कृष्ण मुकुंद स्मृती पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. यावेळी बोलताना प्रसिद्ध साहित्यिक प्राध्यापक मिलिंद जोशी यांनी वस्त्र ही समकालीन संस्कृतीची प्रतिमा असल्याचं प्रतिपादन केलंय. वस्त्र केवळ परिधान करण्यापुरती मर्यादित नसून ती समाजाच्या विचारसरणी, कला आणि इतिहासाचं प्रतिबिंब असतात, असं त्यांनी नमूद केलंय.